हॅलो गाईज, मी प्रियांका. तुम्हीसुद्धा गाऊन वापरत असाल, मग तुम्ही वर्किंग वुमन असाल, तुम्ही हाऊसवाईफ असाल, तुम्ही थोड्याशा एज असाल किंवा तुम्ही मुली असाल, पण गाऊन हा सर्वांनाच कम्फर्टेबल असतो आणि सर्वच जण घरामध्ये गाऊन वापरा गाऊन वापरायला प्रेफर करतात. गाऊन इतकं कम्फर्टेबल असतं की आपण कुठूनही पटकन आलो, एखादी साडी आपण वेअर केलेली असती की पटकन घरी आलं की आपण ती साडी काढून पहिला गाऊन वेअर करत असतो, बरोबर. पण या गाऊनमध्ये सुद्धा जर तुम्ही पहिल्यासारखेच अगदी टिपिकल गाऊन वापरत असाल तर याने तुमचा लुक खूप खराब दिसतो. तर तुम्ही सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू असलेले लेटेस्ट गाऊन जर तुम्ही यूज केले तर त्याने तुम्हाला घरी जरी असाल, हाऊसवाईफ जरी असाल ना, आणि फक्त घरातल्या घरात जरी तुम्ही गाऊन घालणार असाल ना, तरीसुद्धा त्याने तुम्हाला स्वतःला फ्रेश वाटेल, तुमच्या घरातल्यांना तुम्हाला बघायला फ्रेश वाटेल, तुम्ही खूप स्टायलिश, युनिक आणि क्लासिक दिसाल. त्यासाठी गाऊनच्या डिझाईन पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि या टाईपचे गाऊन वापरायला सुरुवात करा. Thank you.